तर चला मग आता आम्ही त्या आयलंडवर आलेलो आहे, जे की tsunami island आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता आम्ही असं छान रेडी झालेलो आहोत आणि आम्ही जात आहोत देवबाग ना, देवबाग बीचवरती. तर रूमवरती आलो, तारकर्ली बीच आहे. तर चला मग तिथे, हो तिथे नंतर भीड होईल, तर आम्हाला लवकर जायचं आहे, कारण की तिथं परत खूप सगळी भीड होईल त्याच्यामुळे. तर चला मग आता आपण निघूया आणि काय काय धमाल करतोय, कसं कसं करतोय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमचा आजचा प्लॅन होता तो म्हणजे तारकर्ली बीचवर जायचा, परंतु अचानक तो कॅन्सल झाला आणि रूमच्याच जवळ होतं ते म्हणजे tsunami island. तर चारी बाजूनी समुद्र आणि मध्ये ते बेट आहे. तर अशा सुंदर ठिकाणी आम्ही जात आहोत. तर चला मग तिथे जातो, काय काय धमाल करतो, काय काय मस्ती करतो, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, तुम्ही पाहू शकता एकदम रूमच्या जवळच होतं आमच्या. एकदम आम्ही पायीच आलो आणि त्याच्यानंतर इथे बोट पकडून जायचं होतं आणि ती बोट आम्हाला सोडणार होती ती म्हणजे tsunami आयलंडवरती.
A few moments later.
So चला तर आता आम्ही इथे बोटमध्ये बसलेलो आहोत आणि आमचा आजचा प्लॅन देवबागला तुम्हाला सांगितलं तारकर्ली बीचवर जायचं होतं, परंतु आता ते कॅन्सल झालेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत tsunami island ला, जो की आमचा उद्याचा प्लॅन होता. हो, परंतु थोडंसं हे झाल्यामुळे मग आम्ही आता तिकडे जात आहोत आणि मग तिथे आम्ही करणार आहोत राईड्स वगैरे. पाणीला हात लावायचा. ठीक आहे, मजा येते तुला.
इकडे बसणार तुम्ही, त्यांना तिथे बसवा.
श्रेयांश पण छान एन्जॉय करतो. तर चला आता ही पण राईड अशीच आहे.
हा, मध्ये या तुम्ही, मध्ये या.
Hi baby.
सांग रे, तू सांग कुठं फिरायला आला. हे याच्यात एक ब्लॉक घे.
ते छान होतं टायटॅनिक सारखं.
नको आता चा सारखं उतर चढ.
जेट पॅरासिलिंग दोन्ही होतं इथं.
हा का, ते पण जेटच. ये तर चला, आणि तुम्ही पाहू शकता इकडे किती मस्त आहे.
अरे इथं पण नुसतं समुद्राचं, इथं वाळू विषयच नाही.
गॉगल द्या एक मिनिट.
आणि इथे भरपूर सगळ्या राईड आहेत.
अरे इथं पाण्यातच आहे, इथं विषयच नाही.
आणि आम्ही या तर चला मग आता आम्ही त्या आयलंडवर आलेलो आहे, जे की tsunami island आहे. आणि तुम्ही पाहू शकता एवढीच पाणी इथे समुद्राच्या मध्ये आहे. मोस्टली इथे पाणी नसतं कधी कधी, परंतु आम्ही आलो तर लकीली इथे पाणी आहे. आणि मुलं बघ, रियाज तर खूप खुश झाला.
कमी होतंय मध्येच. दोन्ही साईड समंदर का बीच नाही. बरं काय राईट काय काय मारायचं कसं?
तिथे पाणी नाहीये, तिथे पाणी
त्यांना दे तिथं खेळायला मग पोरांना.
हा तिथे पाणी नाहीये रियांश, तेव्हा तिथे पाणी नाहीये, तिथे पाणी नाही येतो.
काकू
मग यांचे जे सँड टॉय आणले तर त्यांना ते तिथे खेळायला यूज.
जर हे आता मोबाईल बिबाईल.
A few moments later.
जा पुढे अजून, जा पुढे, जा पुढे, जा, किती लांब जातोय जाऊ.
इकडे बघ, तू पप्पाला पप्पाला काय केलं?
पप्पाला काढायचं की नाही काढायचं?
चल, पप्पाचा पाय फसवलाय का तू? ओ my God. So अशा प्रकारे एक निवांत संध्याकाळ आहे तर ती आम्ही tsunami islandवर घालवलेली आहे. खूप छान असं सुंदर असा view होता आणि ते photo खूप छान होतात येतात, ते मी तुम्हाला एंडला दाखवेल. तर आम्ही photo शूट वगैरे केला, थोडंसं एन्जॉय केला, राईड्स वगैरे ऑलरेडी केलेले आणि मला पॅरासेलिंग करायचं होतं परंतु ते पॉसिबल नव्हतं हवेमुळे, तर म्हणून ते केलं नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि photo कसे वाटले ते पण कमेंट करून नक्कीच सांगा.